अरे कुटुंबामध्ये थोडासा कुटुंब प्रमुख रागवला याचा अर्थ तो कुटुंबावर रागात असतो असं समजू नका रे बाळांनो. एवढं करून माझी टिंगलटवाळी सारखी होते. मला संकासूर संकासूर म्हणून चिडवलं जातंय. मी नाचतो, दिंडीत नाचतो, गणपतीत नाचतो, मी भजनात नाचतो, मी नवरात्रामध्ये नाचतो, मी वारकऱ्यांमध्ये नाचतो, म्हणून माझी टिंगलटवाळी केली जाते. पण ती टिंगलटवाळी सोडून तुम्हाला सरकारी न्याय मिळाला पाहिजे म्हणून भास्कर जाधवच त्याच्याकरता प्रयत्न करतो. मार्च महिन्यामध्ये पहिल्या सरकारचे पैसे संपले, नवीन सरकारचं बजेट आल्यानंतर आपल्याला पैसे मिळणार ना. ते पैसे मार्च महिन्यामध्ये बजेट झालं. माझ्याच मतदारसंघामध्ये नाही, सत्ताधारी पक्षाच्या मतदारसंघात जाऊन बघा, पैसा एकही बजेटमध्ये तरतूद झालेली नाही निकेश, एकही तरतूद झालेली नाही. तुम्हाला असं वाटतंय, ह्यांना वाटतंय आम्ही तिकडे जाऊ. पेपरला तुम्ही वाचलं की नाही दापोली मंडणगडच्या रस्त्याचं वाटोळं वाटतंय का नाही, वाचताय का नाही? कालच मी खेडला गेलो होतो, कालच कालच तिथं एवढा छमछम छमछम नाच चालू आहे जोरात बारबालांचा, माहितीये का नाही? हा एक एक शहरात खड्डा, एक म्हैस जाईल अख्खी. अरे मी म्हटलं हे कसं काय एवढे खड्डे? रामदास भाई ते एवढ्या घशान भाषण करतात, त्यांचा मुलगा हा ग्रामविकास मंत्री, बरोबर ना, महसूल मंत्री. म्हटलं हे एवढे खड्डे कसे? ते म्हणले आता बारबाला इथं नाचवून खड्डे पडले. माझी चेष्टा करतात, माझी अशोक, माझी. तुम्हाला मी परवाच्या दिवशी तुमच्या नमनामध्ये मी आलो होतो, तुम्ही महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम प्रभाकर मोरेंना बोलवलं होतात, मी एका बाजूला उभा होतो, त्यांनी अगं शालू असं केलं, बरोबर आहे, आणि त्यांनी माझा अचानक हात धरला. मी त्यांच्या पावलावर पाय झुलवला का चुकलो रे? फिरकी बरोबर मारली का नाही मारली? मग त्यातलं तुम्हाला वाईट काय वाटलं? काय नाही वाटलं ना? मग ह्या नालायकांना मी रोज सकाळ संध्याकाळ माझी टिंगलटवाळी करतात, ह्यांना वाईट काय वाटतं? मग आता तुम्हाला बरं वाटतं काय ते सावली बारमध्ये त्या बायकांवर पैसे उडवायचे? तिकडे जाता काय कधी? जाऊ नका तिकडं, अजिबात तिकडे जाऊ नका. आणि म्हणून हा तिकडचा पैसा इकडे येतोय. हे जे छमछम आहे ना, छमछम, तुमच्यातले कधीतरी कोणतरी चुकून गेले असतील ते छमछम कसं चालतं ते बघायला. आ जाऊ दे, टीव्हीवर बघताना कोण म्हटलं परवडत नाही, याचा अर्थ कधीतरी उडवून आलाय. काय हरकत नाही, काय हरकत नाही, असू दे. वरती वरती आपण जाणार आहोत. गेल्यानंतर चित्रगुप्तान विचारलं आयुष्यामध्ये काय करायचं शिल्लक ठेवलंयस, तर हे केलं नाही म्हणून सांगायला नको म्हणून केलं ते बरं केलं.
आणि म्हणून मी तुम्हाला आज शब्द देऊन जातो, महाराष्ट्रामध्ये कोणाला पैसे कमी पडतील पण bhaskar jadhav तुम्हाला विकासाला पैसा एक कमी पडू देणार नाही.